नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिकपासून गणित या सिरीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेकडेवारी या विषयाचा भाग 2 पाहणार आहोत. आजचा टॉपिक कोणता आहे आपला? शेकडेवारी. शेकडेवारीचा भाग 2 आपण पाहणार आहेत. भाग 1 जो आहे यापूर्वीच आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तो पाहिला नसेल तर तिथे जाऊन बघून घ्या. आपले व्हिडिओ साधारणतः रोज संध्याकाळी 8:30 वाजता आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. मग जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं असेल तर KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असे टेलिग्राम चॅनलवर जाऊन सर्च करा आणि तिथे आपले चॅनल मिळाले तर त्याला काय करून घ्या, तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग आपण प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 1. मग असे आजच्या व्हिडिओमध्ये आपले 12 टाईपचे, किती 12 टाईपचे 12 प्रश्न असतील, तर व्हिडिओ त्यामुळे शेवटपर्यंत बघा. आता ज्यांना हा प्रश्न सोडवायला जमत असेल तर त्यांनी काय करा, व्हिडिओ पॉज करा आणि आपले उत्तर काढून घ्या आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण बघून घ्या. बरोबर आहे. मग चला आपण प्रश्न पाहू. अरुणचा पगार बबनपेक्षा 20% जास्त आहे, तर बबनचा पगार अरुणपेक्षा किती टक्क्यांनी कमी असेल? या पद्धतीचा प्रश्न आहे. काय शब्द आला आहेत? पहिले टक्के आलेले आहेत. किती टक्के आलेले आहेत? 20%. मग काढून घेतले 20, 20 गुणीला करायचं आहे तर 100, 20 गुणीला 100. शब्द काय आलेला आहे इथं? पगार कसा होतोय? जास्त आहेत. पगार जास्त आहेत म्हणून छेदामध्ये काय करायचं? 100 प्लस टक्के. किती टक्के आहेत? 20%. मग छेदामध्ये किती झाले आणि अंशात किती झाले? तर अंशामध्ये झाले टोटली 2000 आणि अंशामध्ये छेदात किती झाले तर 120. छेदात किती झाले? 120 झाले. आता यांची क्रिया करून घेऊ काटाकाटीची. हा एक शून्य, हा एक शून्य कॅन्सल, म्हणजे आपल्याकडे काय उरलंय फक्त 200 भागिले किती तर 12. 200 भागिले किती उरले तर 12 उरलेलं आहेत. मग घ्या क्रिया करून आता यांची. 12 1 12, 12 1 12, बाकी किती उरला तर 8 उरला, बरोबर. मग 12 सक 72, बाकी किती उरला पुन्हा तर पुन्हा खाली उरला 8. इथं पॉईंट दिला, उत्तरामध्ये पॉईंट दिला तर मग इकडं काय होऊन जाईल डायरेक्ट हे 80 होतील. पुन्हा मग 12 सक 72, पुन्हा 8 उरणार. आता पुन्हा दिला, पुन्हा 12 सक 72, म्हणजे 16.66%, 16.66% याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक किती तर 2. काही विद्यार्थ्यांची ह्याचं उत्तर 25 काढला असेल, कारण की का तर त्यांनी पाठ करून ठेवले. पण मग लक्ष द्या, प्रश्न काय दिलाय त्याच्यानुसार उत्तर द्या. प्रत्येक वेळेस आपल्या मनासारखा प्रश्न नसतो, लक्षात ठेवा. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, अरुणचा पगार बबनपेक्षा 50% कमी आहे, तर बबनचा पगार अरुणपेक्षा किती टक्क्यांनी जास्त असेल? तर मग आता प्रश्न बदललेला आहे पहिल्यापेक्षा, बरोबर. इथं जास्त होता शब्द, आता इथं शब्द काय आला या प्रश्नामध्ये? कमी आलेला आहे. मग त्याचप्रमाणे जसं 50 गुणिले 100 करून घ्यायचं आहेत आणि छेदामध्ये पहिले शब्द काय आला? कमी, म्हणून 100 मायनस 50, 100 मायनस किती तर 50 करून घ्यायचं आहेत. मग घ्या याची क्रिया करून आता, तर बघा 50 गुणिला 100 छेदामध्ये वजाबाकी केली तर 50, मग काय होईल इथं आता 50 50 कॅन्सल, मग काय उरेल फक्त खाली 100. किती टक्क्याने जास्त आहे मग पगार? तर 100% जास्त आहे. पर्याय क्रमांक किती आहेत? तर पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा आपला, दुधाच्या किमतीमध्ये 20% वाढ झाली म्हणून दुधावरील खर्च तेवढाच राहावा यासाठी दुधाचा वापर किती टक्क्याने कमी करावा लागेल? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग चला याला सोडून घेऊ आता. याच्यामध्ये काय आलेलं आहे? 20%, मग 20 गुणिला 100 आणि काय झाली आहे? वाढ झाली आहे किमतीमध्ये. काय झाली आहे? वाढ झाली आहे किमतीमध्ये. मग छेदामध्ये पण 100 प्लस 20 म्हणजे किती झाले? 120. 1 0 1 0 कॅन्सल, बरोबर. मग 200 भागाकारामध्ये किती तर 12. आता हा प्रश्न आपण आत्ताच सॉल्व्ह केला पाठीमागच. याचं उत्तर काय मिळालं होतं आपल्याला? तर याचं उत्तर मिळालं होतं आपल्याला 16.66%. काय मिळालं होतं? 16.66%. हे बघा इथंच आत्ता आपण सॉल्व्ह केलेलं आहेत, हे दिसतं इथं, म्हणजे तिथं पण उत्तर तेच येणार आहे. म्हणून चला याचं उत्तर काय आहे मग? पर्याय क्रमांक 2 16.66%. समजला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या एकदा. चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक 4, एका संख्येचे 3.5 म्हणजे किती टक्के? बरोबर आहे. आपल्याला ती संख्या विचारली आहे का प्रश्नामध्ये? ती संख्या विचारलेली नाही, ती संख्या विचारलेली नाही. मग ती संख्या आपल्याला काढण्याची गरज आहे का? तर ती संख्या काढण्याची गरजच नाही, बरोबर. मग काय करायचं फक्त बघा, हा काय आहे? व्यवहार्य अपूर्णांक 3/5, बरोबर. मग आपण व्यवहार्य अपूर्णांकाचं जर टक्क्यात रूपांतर करायचं असेल तर ते शिकलो होतो आपण भाग 1 मध्ये. मग याला फक्त गुणाकारामध्ये 100 ठेवतो आपण. काय करतो? गुणाकारामध्ये 100 ठेवतो. मग 5 1 5, 5 दुने 10 आणि 3 दुने 6 म्हणजे 60%. किती टक्के मग ती संख्या? त्या संख्येच्या 7%, 60%, 60.
पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर योग्य झालं. चला घ्या नेक्स्ट प्रश्न. बघा नेक्स्ट प्रश्न काय आहेत? प्रश्न क्रमांक 5. एका वर्गात काही विद्यार्थ्यांचा विषय गणित किंवा इंग्रजी किंवा दोन्ही आहेत, तर 65% विद्यार्थ्यांचा विषय गणित व 60% विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी आहे, तर दोन्ही विषय असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती टक्के असेल? बरोबर आहे, या पद्धतीचा प्रश्न आहे. मला सगळ्यात पहिले आपण कन्फर्म करून घेऊ एकदा की वर्गामध्ये टोटल किती टक्के विद्यार्थी असतील. तर मग आपण म्हणू पूर्ण विद्यार्थी, पूर्ण विद्यार्थी किती असतील मग? तर पूर्ण विद्यार्थी बरोबर 100%. किती असतील पूर्ण विद्यार्थी बरोबर? 100%. त्याच्यामध्ये मग आता गणित विषय असणारे विद्यार्थी किती आहे? तर गणित विषय असणारे विद्यार्थी आहेत 65%. गणित असणारे विषय असणारे विद्यार्थी किती आहे? तर 65%. आणि त्याच्यानंतर 60% विद्यार्थ्यांचा विषय कोणता आहे? तर इंग्रजी आहे, म्हणून इंग्रजी बरोबर 60%. बरोबर आहे. मग आता या दोन्ही विषयाचा काय करून घेऊ आपण? बेरीज करून घेऊ. दोघांची बेरीज जर केली तर किती येते? 125%. परंतु आपल्याकडे विद्यार्थी संख्या किती होती? 100% एकूण. मग ती 100% मायनस करून घ्यायची यातून, म्हणजे राहिलेल्या 25% विद्यार्थ्यांचा विषय कसे असतील? तर डबल असतील. दोन विषय असणारे विद्यार्थी किती मग? 25%. पर्याय क्रमांक किती उत्तर होतं मग याचं? 1. चला नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. गहू व ज्वारीच्या किमतीचे गुणोत्तर 8:10 आहे. जर गव्हाची किंमत 20% वाढली व ज्वारीची किंमत 30% वाढली तर नवीन किमतीचे गुणोत्तर किती? अशा पद्धतीचा हा प्रश्न आहे. बरोबर. मग आता पहिला शब्द काय आहेत? गहू. दुसरा आहेत ज्वारी. आता यांच्या किमती तर आपल्याला माहिती नाही, गुणोत्तर माहिती आहे. मग संबंधित आकडा कोणता आहे गव्हाशी संबंधित? 8. याला एक गुणांक लिहा तुमच्या मनानं जो पसंत पडल तो. आता मला पसंत पडला 10 म्हणून मी लिहिला. बरोबर. आणि इथं 10, याला पण गुणांक काय घेतला होता मी वरती जसा 10 घेतला तसा इथं पण 10 घेणार. म्हणजे मग मी गव्हाची किंमत मानली 80 रुपये आणि ज्वारीची किंमत मानली 100 रुपये. बरोबर. मग आता याच्यामध्ये वाढ किती झाली तर 20%, कारण की गव्हामध्ये वाढ किती झाली 20%ची. मग मी काय करणार, 80 गुणिला 20 छेदामध्ये 100.
म्हणजे गव्हाच्या किमतीत वाढ झाली 16 रुपये, बरोबर. मग गव्हाची नवीन किंमत, आता इथं का आपण काय लिहू, नवीन किमती, नवीन किमती पहिले लिहू गव्हाची. गव्हाची नवीन किंमत काय असेल मग 80 प्लस 16 बरोबर किती, तर 96, बरोबर. आता तशीच आपण ज्वारीची पण काढून घेऊ नवीन किंमत. मग ज्वारीची काय किंमत, 100 रुपयाची ज्वारी होती, 100 गुणीला वाढला किती, 30%. मग 100 100 कॅन्सल, ज्वारीची किंमत वाढली 30 ना, म्हणजे झाली किती असणार ती, 100 प्लस 30 बरोबर 130, बरोबर. मग आता यांचं गुणोत्तर विचारलंय तर मग यांना फक्त संक्षिप्त करायचं आहे. आता 96 छेदामध्ये 130, दोघांना भाग जाणारी संख्या कोणती आहे, 2. मग बघा बेचोक 8, बे आठी 16, छेदामध्ये बेसक 12 आणि बेपंच 10. हे संक्षिप्त होतात का आता दोघं संक्षिप्त होत नाही, म्हणून आपलं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1 48 65 असणारं नवीन गुणोत्तर किमतीचं. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. बघा नेक्स्ट प्रश्न आहेत, काय प्रश्न आहेत, 7 नंबरचा प्रश्न आहेत. बघा एक्स बरोबर 50, वाय बरोबर 75, तर एक्स हा वायपेक्षा किती टक्क्याने लहान आहे, बरोबर. या पद्धतीचा प्रश्न विचारला आहे. तर मग प्रश्न विचारला तर मग काय करायचं, सगळ्या इथं पहिले अंशामध्ये आपल्याला घ्यावं लागेल दोघांमधला फरक. मग दोघांमधला फरक किती आहे तर किमतीचा, तर बघ 75 मायनस 50 हा झाला फरक आणि याला गुणाकारामध्ये घ्यायचं 100, बरोबर. आपल्याला कोणती संख्या विचारली आहे, काय विचारली, किती टक्क्यानं लहान आहे. लहान जर विचारली तर छेदामध्ये दिलेली मोठी किंमत घ्यायची. छेदामध्ये दिलेली कोणती किंमत घ्यायची तर मोठी किंमत घ्यायची. मग आपण छेदामध्ये किती घेणार तर 75 घेणार, बरोबर. झालंय क्लिअर. चला पुढं. आता यांची दोघांची वजाबाकी करून घेतली, किती आली 25, 25 गुणिला किती 100 आणि छेदामध्ये काय असेल तर 75. आता यांची क्रिया करून घेऊ काटाकाटीची. 25 1 25, 25 त्रिक 75, 100 छेदामध्ये 3. याचा जर आपण क्रिया करून घेतली 3 1 3, 3 त्रिक 9, बाकी उरला 1, पुन्हा 3 त्रिक 9, बाकी उरला 1, दिला पॉईंट झाले 10, बरोबर. पुन्हा 3 त्रिक 9, बाकी उरला 1, 3 त्रिक 9. स्टॉप करून घ्या. मग आपलं उत्तर काय आलं 33.33 टक्क्यानं काय असेल ती लहान असेल.
पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. चला नेक्स्ट प्रश्न घेऊ. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा प्रश्न क्रमांक 8. आता एक्स बरोबर 80, वाय बरोबर 120, तर एक्स हा वायपेक्षा किती टक्क्याने मोठा? बरोबर, किती टक्क्याने मोठा विचारलंय म्हणून काय करायचं, दोघांमधला फरक 120 मायनस 80 गुणीला काय करायचं याला पण 100. आता इथं मोठा विचारलाय ना, किती टक्क्यानं मोठा, म्हणून लहानी संख्या छेदात घ्यायची. कोणती संख्या छेदात घ्यायची? लहानी संख्या. तर लहानी संख्या काय, तर 80. घ्या मग क्रिया करून, आता घ्या क्रिया करून मग आता याचं झालं 40, यांची दोघांची वजाबाकी 40 गुणीला किती 100, छेदामध्ये किती तर 80. मग 40 एक 40, 40 दुने 80, बे एक बे, बे पंचे 10. मग किती टक्क्यानं मोठा रे? 50 टक्क्यानं. पर्याय क्रमांक 2. चला नेक्स्ट प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. एका संख्येचे 40% हे 120 आहे, तर ती संख्या कोणती? एका संख्येची संख्या माहिती आहे का? नाही माहिती. मग संख्या घेतली एक्स बरोबर एक्स बरोबर. तर मग एका संख्येचे एक्स कितली संख्या ती, मग ती एक संख्या किती टक्के असेल रे? 100%. कारण कोणतीही संख्या किती टक्के असते? 100% असते. मग इथं 40% बरोबर किती दिलेली आहेत? 120. मग घ्या ना तिरकस गुणाकार करून आता याचा सरळ सरळ याचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. कसा करायचा आहे? 120 गुणीला 100 आणि छेदामध्ये काय येतील मग 40 येतील बरोबर. हा एक शून्य, हा एक शून्य कॅन्सल, 4 1 4, 4 3 12 आणि आपल्याकडं काय उरले फक्त तर 3 गुणीला 100 आणि 3 गुणीला 100 किती होतो तर 300. 3 गुणीला 100 किती होतो तर 300 होतो. मग आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक 1. चला नेक्स्ट प्रश्न बघू. बघा नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. एका संख्येचे 12.5% व त्याच संख्येचे 8% यामधील फरक 90 आहे, तर ती संख्या कोणती? अरे ती संख्या काढायची गरज आहे का आपल्याला? ती संख्या नाही, त्या संख्येचा आपला काहीच संबंध नाही. बघा हे 2% दिलेले आहे तिथं, या टक्क्यामधला फरक काढून घ्यायचा. 12.5 मायनस 8, दोघांमधला फरक जर काढला तर आला 4.5%, बरोबर. 4.5% म्हणजे आपल्याला दिलेलं आहे 90, दोघांमधला फरक. मग हा 90 लिहून घ्यायचा समोर. मग 4.5% बरोबर किती? 90. तर मग 100% बरोबर किती? कारण संख्या तीची बदललेली आहेत का? नाही. मग घ्या तिरकस गुणाकार करून आता. मग 90 गुणिला 100 छेदामध्ये 45. बघा 45 का म्हणलो मी, कारण मी याचा पॉईंट आता इथं काढून टाकण्यासाठी इथं अंशामध्ये एक शून्य देणार आहे आणि हा पॉईंट ऑटोमॅटिक आता काय झालेला आहे, निघून गेलेला आहेत. मग आता मी म्हणणार डायरेक्ट 45 एक 45, 45 दुने 90 आणि माझ्याकडं काय उरलं आहे मग आता 2 गुणिले 1000. काय उरलं आहे माझ्याकडं? 2 गुणिले 1000. मग 2 गुणिले 1000 किती होतील? तर 2000. किती होतील? 2000. आणि आपलं उत्तर किती मग? पर्याय क्रमांक 4. चला घ्या नेक्स्ट प्रश्न. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा आपला. आता थोडंसं समजून घ्यायला. 8.1 छेदात 2 चे किती टक्के 10.1 छेदात 2 आहे? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग चला मी याचं समीकरण मांडून देतो तुम्हाला एकदा. 8.1 छेदात 2 किती टक्के माहिती आहे का? टक्के नाही. मग गुणाकारामध्ये एक्स टक्के बरोबर 10.1 छेद 2 या अशा पद्धतीचे याचं समीकरण तयार होईल, बरोबर. हे समीकरण तयार झालं. आता याला मी व्यवस्थित मांडणी करून घेतो. बघा हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची कोणतीच क्रिया होत नसते, त्याला व्यवहारी करावा लागतो पहिली. मग 8 दुने 16, 16 आणि 1 17, म्हणजे 17 छेदामध्ये 2 गुणिला एक्स छेदात 100, टक्क्याचं चिन्ह काढायचं म्हणून 100 घ्यावं लागणार आहे, बरोबर. मग हा किती होईल? 10 दुने 20, 20 आणि 1 21, 21 छेदामध्ये किती? 2. मग आता एक्स तर काही जागा सोडणार नाही, ते चल आहेत. एक्स बरोबर 21 छेदात 2 समोर गुणाकारामध्ये याचा व्यस्त होईल 2 छेदात 17 आणि हा इकडं छेदात इकडे गेल्यावर अंशात जाईल म्हणजे गुणिला 100, बरोबर आहे. मग झाली क्रिया. आता घ्या करून, जिथं जिथं काटाकाटी होते तिथं तिथं काटाकाटी करून घ्या. हे बघा हा 2 हा 2 कॅन्सल. मग आपल्याकडं काय उरलं आहे फक्त आता एक्स बरोबर, तर आपल्याकडं एक्स बरोबर उरलं आहे 21 छेदामध्ये 17 गुणिला 100, बरोबर. आता इकडं वरती क्रिया करून घेतो मी. काय करायचं आहे आता? 21 गुणीला 100 जर केला तर काय होणार आहे? 2100. आणि छेदामध्ये किती राहतील? 17. छेदामध्ये किती राहतील? 17 राहतील. मग हे बघा 2100 भागिले 17. मग मी याची आता क्रिया करणार आहे. बघा 17 1 17, 17 1 17, बाकी किती उरले? 4 उरले. 17 दुने 34, 17 दुने 34, बाकी किती उरले मग? 17 दुने 34, 34 म्हणल्यानंतर बाकी उरले 6, बरोबर. मग 17 1 17, 17 2 34, 17 त्रिक 51, 17 त्रिक 51, बाकी किती उरले? 9. आणि छेदामध्ये 17 जशाल तसे लिहून घ्या. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? 123.9 छेदात 17. किती नंबरला ऑप्शन होता? 123.9 छेदामध्ये 17, 2 नंबरला ऑप्शन होता. चला मग आजच्या 12व्या प्रश्नामधला 12 प्रश्नामधला शेवटचा 12वा प्रश्न पाहू. एका गावाची लोकसंख्या 20,000 असून दरवर्षी 20% वाढते, तर 2 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती? या पद्धतीचा हा प्रश्न आहे. मग याला सॉल्व करून घ्या. आता किती आहे गावाची लोकसंख्या आज? 20,000. किती आहे? 20,000. किती टक्क्यानं वाढती? 20% वाढती. म्हणून 100 प्लस 20 बरोबर 120 छेदात 100. किती वर्षानंतर विचारली? 2 वर्षानंतर, म्हणून 2 वेळेस लिहा 120 छेदात 100. जर 3 वर्षानंतर विचारले असते तर 3 वेळेस लिहिलं असतं. बघा 1 2 1 2 1 2 1 2 0 0 कॅन्सल, 12 12 144. 12 गुणिले 12 किती? 144. गुणिकारामध्ये 200 बाकी राहिली. मग घ्या यांची क्रिया करून आता, बरोबर आहे. 4 दुने 8, पुन्हा 4 दुने 8, पुन्हा बे एक बे आणि हे 2 0 1 2. म्हणजे काय उत्तर होतं आपल्या प्रश्नाचं? 28,800. आहे एक ऑप्शनमध्ये 28,800, कोणताच ऑप्शन नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय होतं? यापैकी नाही. 12 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर होतं 4 नंबर. बघा आपले आजचे 12 प्रश्न कसे वाटले? एकूण 12 टाईप होते. शेवटपर्यंत जर बघितले असेल तर व्यवस्थित समजले असतील, आणि समजले असेल तर फक्त 12 प्रश्नावरती थांबू नका. तर तुम्ही मी जसे 12 प्रश्न एका एका टाईपवरती एक एक प्रश्न घेतला तसे तुम्ही झालेल्या प्रश्नपत्रिकेमध्ये काय करा, प्रत्येक प्रश्नाला लागून 2-2 प्रश्न शोधा आणि सोडवा आणि बघा उत्तर बरोबर येतं आहे का. उत्तर बरोबर आलं नसेल तर पुन्हा व्हिडिओवरती या, व्हिडिओमधली स्टेप पहा आणि त्या बघून तशा संख्या भरा आणि उत्तर काढा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला प्रतिक्रिया अवश्य द्या. धन्यवाद.